नमस्कार, मी पंजाब डख. काय होणार आहे की दुपारी सकाळी 9 ते दुपारी 2च्या दरम्यानपर्यंत थोडं हवामान कोरडं राहील, ऊन पडणार आहे. तितक्यामध्ये तुम्ही काय करा, ह्या 14 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कामं करून घ्या, कारण की 15च्या नंतर राज्यातला पाऊस वाढतच जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडत जाईल, म्हणून हे प्राथमिक स्वरूपाचा अंदाज घ्यायचा आहे. उत्तर महाराष्ट्रासाठी खास करून एक आनंदाची बातमी की उत्तर महाराष्ट्रामध्ये 15 ऑगस्ट पासून, म्हणजे 15 ऑगस्ट पासून ते 22 ऑगस्टच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तिकडं ना तुम्हाला सांगतो 16, 17, 18, 19च्या नंतर चांगला अतिवृष्टी देखील काय काय ठिकाणी होणार आहे, मुसळधार होणार आहे. तर ह्या पावसामध्ये तुमचा हा पाऊस निर्णायक ठरणार आहे. विहिरीला देखील तुमच्या पाणी येणार आहे, वडी नाले देखील वाहणार आहेत, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की मुंबई, पुणे, नाशिक, संगमनेर, इगतपुरी या कोकणपट्टीच्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, म्हणजे तुमच्याकडं म्हणजे या 17 ते 22च्या दरम्यान, म्हणजे 17 ऑगस्ट पासून 22च्या दरम्यान मुंबई असो, पुणे असो, त्याच्यानंतर नाशिक, इगतपुरी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. मुंबईला देखील म्हणजे असा पाऊस पडेल की तिथलं काय काय ठिकाणचं म्हणजे पाणी साचण्याची शक्यता आहे, म्हणून हा मुंबईकरांनी खास करून हे म्हणजे 17 ते 22 अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडत असल्यामुळे तिथलं परत त्या नद्याला पाणी येणार, परत तळ्यांचं पाणी सोडावं लागणार, त्याच्यामुळे परत पूर परिस्थितीमध्ये सांगली, कोल्हापूरकडे तिकडे परत पूर परिस्थितीला सामोरं जावं लागणार, म्हणून तिकडे देखील नद्याला पाणी याला पूर येणार आहे, म्हणून हे अंदाज सांगली, सातारा, कोल्हापूर या शेतकऱ्यांनी.